जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या विजयासाठी संपूर्ण मतदारसंघ ढवळून निघाला आहे. अमळनेरमध्ये व्यापाऱ्यांनी जाहीरपणे फलक लावले आहेत. मंत्री गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, अनिल पाटील यांनी आपली संपूर्ण यंत्रणा, कार्यकर्ते कामाला लावले आहेत. पारोळ्यात चिमणराव पाटीलसह सर्व माजी नगराध्यक्ष AT. Patil यांनी पारोळा तालुका पिंजून काढला आहे. पारोळा हे भाजपाचा बालेकिल्ला आहे, येथून आम्ही मताधिक्य देऊ, असे सुरेंद्र बोहरा यांनी सांगितले. पाचोरामध्ये किशोर आप्पा पाटील यांनी ही जोरदार यंत्रणा उभारली आहे. चाळीसगावमध्ये मंगेश चव्हाण हे स्वतः लक्ष घालून मतदार जागृती करीत आहेत. स्वतः उमेदवार स्मिता वाघ या सर्व मतदारांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करीत आहेत. गेल्या 5 वर्षात स्मिता वाघ या नागरिकांच्या संपर्कात असल्याने पक्षाच्या माध्यमातून विविध कामे, प्रत्येक नागरिकांच्या अडचणी समजावून घेणं, गोड बोलणं हे मतदारांच्या हृदयात घर करून गेलं आहे. स्मिता वाघ यांचं स्वतःचं जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सतत कामे होत असल्याने ग्रामीण भागात प्रत्येक गावात ओळखी आहेत. अनिल दादासोबत जयश्री पाटील या स्वतः प्रचारात फिरत आहेत. जयश्री पाटील यांचाही जनसंपर्क मोठा आहे. अमळनेर, पारोळा तालुक्यात प्रत्येक गावात त्या कार्य करीत असल्याने त्यांच्या शब्दाला मान आहे. भाजपचे सर्व कार्यकर्ते मनापासून कामाला लागले आहेत, त्यामुळे वातावरण भाजपमय झाले आहे. आमचं टीम वर्क चांगलं आहे. उमेदवार मतदारांच्या पसंतीचा आहे, काम करणारा आहे, त्यामुळे आम्ही मोठ्या फरकाने निवडून येऊ, असे तालुक्यातील भाजप पदाधिकारी जल्लोषाने आनंद व्यक्त करीत आहेत.